सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev dat. तर स्वामी समर्थ सेवेकरी झालो किंवा स्वामींच्या सेवेत आलो, हेही आपलं पूर्वजन्माचं काहीतरी पुण्य असेल तेव्हाच आपण स्वामींच्या सेवेत हजर होतो किंवा स्वामी आपल्याला त्यांची सेवा करायला लावतात किंवा सेवा आपल्याकडून करवून घेतात, कारण करते करविते हे महाराज आहेत. तर मी पाठीमागेही व्हिडिओ अपलोड केला होता की औदुंबर वृक्ष असेल, तुळस असेल, पांढरी जास्वंदी असेल, ही शुभ जी झाडं आहेत ती आपल्या आसपास असणं अतिशय महत्त्वाचं आहे. तुळशीचं पूजन आपल्या घरात होणं दररोज महत्त्वाचं आहे. तुळस ही आपल्या घरातील नकारात्मकता बाहेर काढण्याचं काम करत असते. त्याच पद्धतीने औदुंबर हा कल्पवृक्ष समजला जातो. साक्षात दत्त महाराजांच्या, स्वामी समर्थ महाराजांच्या मुखातून आलेलं होतं की औदुंबर हा कल्पवृक्ष आहे आणि तुम्ही जर कल्पवृक्षाची म्हणजे औदुंबराची मनोभावे सेवा केलीत तर तुम्हाला हवं ते देण्याची ताकद ही औदुंबराच्या सेवेमध्ये आहे. आता औदुंबराची सेवा का करायची? जे दत्त सेवेकरी आहेत, स्वामी समर्थ सेवेकरी आहेत, अशा प्रत्येकाने औदुंबराची सेवा करायला हवी. कारण औदुंबराच्या पायथ्याशी किंवा औदुंबरात या झाडामध्ये दत्त अवतारी असणारे श्री नरसिंह सरस्वती महाराजांचा वास असतो. जे व्हिडिओमध्ये झाड किंवा औदुंबर वृक्ष दिसत आहे ते माझ्या घरात आपोआप आलेले आहेत दोन्हीसुद्धा. जे मी कुंडीत लावलेलं आहे ते मी पूजनाला प्रदक्षिणा मारता याव्यात म्हणून हे कुंडीत लावलेलं आहे, पण ते कुंडीत एवढं व्यवस्थित वाढलेलं नाही. पण जे दुसरं मी तुम्हाला आत्ता दाखवलं ते मी उपटलं नाही, ते भिंतीत आलेलं आहे. मी तसंच वाढून दिले तर ते खूप सुंदर पालवी त्याला फुटलेली आहे. तर हे औदुंबर वृक्ष आहे की ज्याची सेवा आपण करायला हवी. जिथं दत्त महाराजांचं मंदिर असतं तिथं खरोखर प्रत्येक ठिकाणी तुम्ही पाहिलं असेल की औदुंबर वृक्ष हे असतंच. तर औदुंबर वृक्षाच्या बुडाशी साक्षात दत्त महाराजांचा वास असतो, स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. त्यामुळे तुळशीच्या पूजनासोबत तुम्ही दररोज नित्यसेवेमध्ये औदुंबराची पूजा करायची आहे. पूजा म्हणजे काय हो? हळद, कुंकू, अक्षदा, साखर, धूप, दीप ओवाळायचा, पाणी घालायचं आहे आणि अकरा प्रदक्षिणा तुम्हाला औदुंबरात दररोज मारायच्या आहेत. आणि तुमची जी काही मनोभावे असेल ती सेवा रुजून करून घ्यावी अशी औदुंबराला प्रार्थना करायची आहे. ज्यांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचलेला आहे त्यांनी औदुंबराची महती त्यामध्ये वाचलीच असेल की साठ व साठ वर्षीय वृद्धेला औदुंबराच्या सेवेतून पुत्र आणि कन्या प्राप्ती झालेली होती. त्याचबरोबर एका ब्राह्मणाचा जो मुलगा होता तो वारल्यानंतर दत्त महाराजांच्या पायाशी तीन दिवस ती घेऊन आली होती. त्यानंतर सेवा केल्यानंतर, औदुंबराची सेवा केल्यानंतर तिचा पुत्र तीन दिवसानंतर जिवंत झाला होता. हेही गुरुचरित्रामध्ये आहे. असे एक ना अनेक औदुंबराचा महिमा गुरुचरित्रामध्ये वर्णन केलेला आहे. आपल्याला फार काही सेवा करायची नाही. औदुंबराची दररोज स्वामींची सेवा, आरती झाल्यानंतर दररोज धूप दीप ओवाळायचा आहे, पाणी घालायची, अकरा प्रदक्षिणा औदुंबराला घालायची आहेत. तुळशीसोबत ही सेवा आपल्याला जरूर करायची आहे.
त्यामुळे आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होते. त्याचबरोबर तुम्हाला जर काही बाहेरील बाधा असेल तर ते निवारण्याचं काम हे औदुंबर प्रदक्षिणेतून साध्य होत असतं. त्यामुळे औदुंबर प्रदक्षिणा घालाव्यात. हृदयविकाराचा त्रास असेल त्यांच्यासाठी हा रामबाण उपाय आहे की औदुंबर प्रदक्षिणा अकरा, एकवीस, एक्कावन्न या पटीत तुम्ही दररोज घालायलाच हव्यात. हृदयविकार कमी होतो. त्याचबरोबर ज्या अशक्य अशा गोष्टी आहेत किंवा तुमच्या कोणत्याही कामात जर अडथळा येत असेल, ती कामे व्यवस्थित पूर्ण होत नसतील, मार्गी लागत नसतील तर औदुंबराच्या सेवेतून तेही साध्य होत साध्य होतात. त्यामुळे तुमची कोणतीही कामे जर अडकली असतील, कोणत्याही कामात यश येत नसेल तर औदुंबराची सेवा ही उत्तम आहे. औदुंबराची सेवा ही संकल्पयुक्त सुद्धा केली जाते. आणि या औदुंबर वृक्षामध्ये साक्षात दत्तांचा वास असतो, दत्त महाराजांचा वास असतो. त्यामुळे आपण औदुंबराची सेवा ही नित्यनियमाने करायला हवी. ज्यांना संकल्पयुक्त सेवा करायची असेल त्यांनी अकरा दिवस, एकवीस दिवस दररोज प्रदक्षिणा मारून औदुंबराची सेवा संकल्पयुक्त करू शकता. औदुंबर वृक्षापाशी संकल्प सोडून तुम्हाला अकरा प्रदक्षिणा असतील, एकवीस, एक्कावन्न, एकशे एक्कावन्न या पटीत तुम्हाला औदुंबराला प्रदक्षिणा मारायच्या आहेत. जिथे स्वामी समर्थांचा मठ असेल, केंद्र असेल तिथे सुद्धा सायंकाळच्या आरतीच्या पूर्वी औदुंबरा प्रदक्षिणाची सेवा घेतली जाते. जे केंद्रात गेले असतील त्यांना माहिती असेल की औदुंबराला स्पर्श न करता अकरा वेळा औदुंबराच्या प्रदक्षिणा मारल्या जातात. सामूहिक सेवा असेल तेव्हा सुद्धा ही सेवा केली जाते. तर जरूर ही सेवा सर्वांनी आपल्या नित्यसेवेत आणि नित्यसेवेत ॲड केल्यानंतर तुम्ही स्वतः अनुभव क बघाल की ह्या सेवेचा खूप सुंदर अनुभव येतो. आणि जेव्हा घरात आपण काही गोड करतो नैवेद्य, शिरा असेल, शेवया असतील किंवा तुम्ही काहीही नैवेद्य कराल तर तो नैवेद्य जरूर औद जरूर औदुंबर वृक्षाला दाखवत जा. तुळशीसोबत त्याही वृक्षाला किंवा औदुंबराला याचा नैवेद्य दाखवा. खूप सुंदर अनुभव येतो. मी स्वतः ही सेवा केलेली आहे. अशक्य गोष्टी म्हणजे ज्या आपल्याला वाटतं ना की त्या कधीच होणार नाहीत, त्या गोष्टी यशस्वी होण्याचं जे यशस्वी होतात ते औदुंबर सेवेने. औदुंबराला कल्पवृक्ष समजलं जातं. त्यामुळे आपण जी जी इच्छा कल्पवृक्षाला किंवा औदुंबर वृक्षाला बोलून संकल्पयुक्त सेवा करतो ती सेवा आपली फलित जाते व आपलं कार्य संपन्न होतं, आपली प्रत्येक इच्छा पूर्ण कर होते. तर ही साधी सोपी सेवा जरूर करा, प्रत्येकाने करा, खूप सुंदर अनुभव येतो. तर झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री gurudev dat. आणि प्रत्येकाने औदुंबर वृक्ष जर नसेल, तुम्हाला जिथे उपलब्ध होईल तिथून तुम्ही औदुंबर वृक्ष आणा, एका छोट्याशा कुंडीत का होईना लावा, पण जरूर औदुंबराची सेवा करा आणि तुळशीची सेवा देखील दररोज करा. अशा गुरुचरित्रामध्ये औदुंबर वृक्षाची महती सांगणारे अनेक अध्याय आहेत, ज्यामध्ये ते सतत ब्राह्मण स्त्रीचा गर्भपात होत असतो, त्यासाठीही दत्त महाराज तिला औदुंबराची सेवा देतात. तर अनेक सेवा आहेत औदुंबर वृक्षाच्या, अनेक महती आहेत. फक्त तुम्ही कोणतीही सेवा करा, मनोभावे करा, यथाशक्ती करा, यथाभक्ती करा, अनुभव जरूर येईल तुम्हाला.